करून आज माथाडी कामगार काम करते, इतकी आमची बिकट परिस्थिती आहे. गरज कशी नाही, उलटी कसं झालंय, बाबासाहेब आंबेडकर जे संविधान लिहिलं त्याच्या घटनेनुसार आम्हाला आज अति गरज आहे.
बाबा, नाव काय म्हणले?
बापू सीताराम खोटे.
आणि गाव कोणतं?
मुगगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
आज जरांगे पाटील येणार आहे तिथं मुक्काम आहे.
हा.
आता तुम्ही त्यांच्यासोबत मुंबईला जाणार का वाटा लावायला?
आज इथं वाटा लावणार आहेत. उद्या आमच्या गावाच्या वतीने परवा दिवशी आम्ही नगरच्या पलीकडे सुप्याजवळ स्वतः गावाचा प्रश्न लावून प्रत्येकाला जेवणाची व्यवस्था करणार आहेत.
बरं. बाबा, तुम्हाला वाटतं आज ओबीसी नेते म्हणतायत मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही?
अहो, गरज कशी नाही, उलटी कसं झालंय, बाबासाहेब आंबेडकर जे संविधान लिहिलं त्याच्या घटनेनुसार आम्हाला आज अति गरज आहे. कारण आमचं कसं आहे, 100 मार्कवाला पोरगा 99वाला तो आज आज गुराकडे जातोय, साध्या कंपनीत काम करतोय आणि 60वाला आज मोठा अधिकारी झालेला आहे.
आज आरक्षणाची गरज आहे.
अति गरज आहे.
तुम्हाला किती मुलं आहेत?
मला 3 मुलं आहेत.
आणि जमीन?
4.5 एकर.
बरोबर. आणि कशी बागायती जमीन आहे?
नाही, जरा ड्रॉ बाग आहे सगळं आमचं.
आणि मुलं शिकले का नाही?
शिकले, डीएड करून आज माथाडी कामगार काम करते, इतकी आमची बिकट परिस्थिती आहे.
डीएड झालं मुलाचं?
डीएड होऊन माथाडी कामगार आज माथाडी कामगार आहे पुण्यात.
माथाडी कामगार.
माथाडी कामगार, इतकी अवस्था दारुण आहे.
बरं, एक वडील म्हणून काय वाटतं तुम्हाला?
वडील म्हणून एकच वाटतं की आपण जे कष्ट केले ते आपल्या मुलांना पुढे होऊ नाही, त्यांचं भविष्य सुजलाम व्हावा याच्याकरता आमचे प्रयत्न आहेत.
बरं, 3 मुलं आहेत, एवढं शिकवलं, नोकरी नाही.
ही परिस्थिती अशी झाली आहे शासनाच्या अशा गैरकारभारामुळे. ओबीसीला सगळं प्राधान्य दिलंय आणि आमच्यासारखा माणूस तर मराठा म्हणून आम्हाला पाटील ठेवलंय, पण आमचं आज कसं झालंय, कोतवाली पद्धत झाली आमची.
वाईट वाटतं सगळं.
वाईट वाटत नाही, अति वाईट आहे.
तर आता मुंबईकडे जाणार आहेत मग?
आता असं करणार, जे जरांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे आम्ही तयारी आहे.
तर काय काका, काय नाव आपलं?
हा, गोरक्षनाथ रावसाहेब खोटे.
गाव कोणतं?
मुक्काम पोस्ट मुगगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
काय गरज आहे आरक्षणाची?
आरक्षणाची अशी गरज आहे, आमचा समाज, आमची परिस्थिती फार बिकट आहे. मुलाबाळाच्या पुढील भविष्यासाठी आमचं गाव मिळून आम्ही आज मुंबई या दिशेने जरांगे पाटील हे चाललेले आहेत, त्यांना त्यांचे समर्थन देण्यासाठी त्यांच्यासोबत आम्ही पाठिंबा म्हणून चाललेलो आहोत.
जरांगे पाटलांसोबत चाललाय.
मराठी समाजाची आज अशी परिस्थिती आहे की कुटुंब वेगवेगळे झालेत आणि जमिनी फार थोड्या थोड्या राहिलेल्या आहेत आणि त्या जमिनीमुळं सगळ्या कुटुंबाचं बागत नाही. आमचे मुलं बाळ पुणे मुंबईला असे काहीतरी किरकोळ कामं करण्याकरता जात आहेत, तरी इथं बागत नाही म्हणून सगळा हे आरक्षणामुळं सगळे आमचे मुलं बाळ मागं राहायला लागले.
पण तुम्ही पाटील आहेत, मग मराठा
पाटलं होते पहिले, आज कुठं पाटील राहिलो होत? पहिले होतं
शिपाई.
पहिले पाटलं होतं सर, पण आज नाही राहिली ती परिस्थिती. पहिले 50-50, 30-30, 40-40 एकर जमीन होती, आज 2-2, 3-3 एकरावर आलो सर आम्ही.
काय आज मुख्य व्यवसाय काय आणि
मुख्य व्यवसाय शेती आहे, दुसरं काय तेव्हा.
शेतीच्या बाबतीत.
हा, शेतीच.
तर आता जरांगे पाटलांसोबत चाललाय?
हा, सोबत चाललो होता मुंबईला.
किती मुलं आहेत तुम्हाला?
2.
काय करतात मुलं?
शेतीच करते.
शेतीच करतात. काय आपलं काय नाव?
माझं नाव बाबासाहेब राजाराम भोवर.
आज इकडे कसे काय?
आज Manoj Jarange Patil यांची जी सभा आहे मातोरी या गावात, त्या समर्थार्थ आम्ही गावाले इथं जमलेलो आहोत.
किती लोक आलात तुम्ही?
आम्ही इथं 50-60 लोक आहोत गावचे, मुगगाव गावचे.
आता मुंबईकडे जायचं काय नियोजन?
मुंबईकडे आता आम्ही इथूनच जाणार आहे.
वाटतंय, मी गौतम भवर मुगावरून आहे. म्हणजे आज वाटा लावण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहेत आणि जे सोबत जेवण सुद्धा सर्व लोकांना पुरण असं घेऊन आलेलो आहेत. सर्व गावातल्या सर्व सर्व गावांनी गोळा करून आम्ही जेवण आणलेलं आहे आणि
किती लोक आले असतील बरं आता इथं आसपास?
आता जवळपास 15 ते 20 लाख लोक आलेले असतील जवळपास. आणि हो सर, जास्त शेंडा आणि बुडखा याचा जर घाटच जर नाही तर माणूस सांगणार तरी काय?
15 ते 20 लाख लोक आले.
इतकं पब्लिक आणि पाहितलं नाही कुठं आणि होणार बी नाही. आणखीन तर लय लांब जायचंय, हे तर सुरुवात आहे आणि जास्त जर पुढं पुढं जाईन तर जास्त जास्त लोक येते. माझं तर गॅरंटी आहे, मग पुण्याच्या पुढं शेंडा मुंबईत राहीन आणि बुडखा पुण्यामध्ये राहीन. हे इतकी प्रचंड गर्दी राहील.
एवढी प्रचंड गर्दी असणार आहे. बरं, मग एवढी गर्दी होणार असल्यामुळं काही लोकांचं असं म्हणणं आहे, मी एकटा नाही गेल्याने काय फरक पडायला लागला ते?
एकटा कुणाला असं वाटणार बी नाही आणि कुणी वाटून बी घेणार नाही. इतकी सरसकट जाणार आहेत लोक.
सरसकट जाते.
इच्छितो आणि तर हे आरक्षण जे होतं हे फक्त घटनेनुसार जर मला वाटतंय की फक्त 10 वर्षच घटनेनुसार होतं आणि हे घटना जर चालायची जर म्हणलं तर आज जवळपास माझ्या अंदाजाने 40 वर्षापासून एकाही जातीचं आरक्षण आणि काढायला नाही. हे आता जे मागासलेले जी मंडळी आहे त्यांना मराठी समाज मागासलेला आहे, या मराठी समाजालाच आरक्षण आता देण्याची त्यांना गरज आहे, ती त्यांनी द्यायला पाहिजे.
काय काय सरकारला काय इशारा असणार आहे नेमका?
सरकारला असा इशारा असेल, Manoj Jarange Patil हे आज कर्मभूमीतून जन्मभूमीमध्ये आज त्यांचा पहिला मुक्काम आहे. आंतरवली सराटी ते मुंबई पायीवारी जी निघालेली आहे तो त्यांच्या जन्मभूमीमध्ये आज पहिला मुक्काम आहे. त्यांची इथं येण्याची वेळ 6ची होती, परंतु ते रात्री 1 वाजेपर्यंत इथे येतील अशी आमची अपेक्षा आहे. सकाळी ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस शेंडा गेवराईमध्ये होता आणि बुडखा आंतरवली सराटीमध्ये होता. ते अंतर आहे साधारणतः 18 ते 19 किलोमीटर. ही पहिल्या दिवसाची सकाळी 9 वाजताची सुरुवात आहे. सरकारने हे लक्षात घ्यायला पाहिजे, पहिली सकाळीची जी सुरुवात झालेली आहे ती अशी असेल तर ती 6व्या दिवशी कशी असेल?
म्हणजे ज्यावेळेस त्यावेळेस.
जातील
काय नाव आपलं?
संतोष लोमटे.
गाव कोणतं?
बार्शी.
बार्शीवरून आलात?
बार्शीवरून आलो.
बरं, आता जरांगे पाटील हे तुमच्या इकडेच नगरकडे येणारच होते, तर आंतरवाली किंवा त्यांच्या जन्मगावात यावं असं काय वाटलं नेमकं?
त्यांच्यासोबतच चालायचा, त्यांच्यासोबत जाण्याचा निर्धार केला होता पहिल्यापासून.
त्यांच्यासोबत जायचं?
हा.
जरांगे पाटील जे सांगतील तेच करणार?
हा, तेच करणार.
काय करता, शेतकरी का?
शेतकरी.
किती शेती तुम्हाला?
3 एकर आहे.
पण तुमच्या इकडे तर सदन भाग आहे, मराठा बांधव सुधारलेला आहे असं म्हणतात.
नाही, भरपूर मागासलेला आहे. आता कुटुंबाचा विभाग झाल्यापासून थोड्या थोड्या जमिनी आहेत त्या.
पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याच नेत्यांनी म्हटलं होतं की आमचा मराठा बांधव हा सुधारित आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही.
नाही, तसं काही नाही. गोरगरीब जनता भरपूर आहे. मराठा सगळा मागासलेला आहे पूर्ण. थोडं पुढारी सोडलं तर सगळा मागासच आहे मराठा तिथं पण.
सगळं मागासच आहे.
हा, सगळे मागासच आहे.
आरक्षणाची गरज आहे का?
आरक्षणाची 100% गरज आहे.
काय काय समजलंय बरं आरक्षण तुम्हाला आतापर्यंत?
आरक्षण असेल तर आमच्या मुलांना समजा फी मध्ये सवलत समजा की अगर कुठंतरी त्यांच्या बरोबरीनं आम्ही जाऊ, प्रत्येक समाजाच्या बरोबरीनं आम्ही चालू.
जरांगे पाटील यांच्यामुळेच आरक्षण समजलंय असं म्हणता येईल आता.
हो, जरांगे पाटलामुळेच आरक्षण मिळेल, त्यांच्यामुळेच मिळेल आणि त्यांचीच कृपा आहे सगळी समजा.